पूर्णा तालुक्यातील ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडणुकीची चुरस शिगेला. पूर्णा तालुक्यातील सर्वात मोठे व लक्षवेधी ठरलेले ताडकळस जिल्हा परिषद सर्कल सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. या सर्कलमधून डॉक्टर भारत नांदुरे यांनी निवडणूक रिंगणात उतरताच राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. डॉक्टर भारत नांदुरे यांनी सुरुवातीला भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावर जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा विचार केला होता. मात्र काही कारणास्तव पक्षाकडून त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही. असे असतानाही त्यांनी कुठल्याही प्रकारच्या नाराजीचा सूर न लावता पक्षाने नाकारले पण जनतेने स्वीकारले या भूमिकेतून थेट अपक्ष उमेदवारी स्वीकारली. अपक्ष उमेदवारी जाहीर केल्यानंतर ताडकळस सर्कलमधील प्रत्येक गाव, खेडे, ताडकळस परिसर व तसेच विविध वाड्या वस्त्यांमधून डॉक्टर भारत नांदुरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे सर्व समाज घटकातून व विविध संघटनेचे त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा लाभत असून त्यांच्या कार्याची आणि सामाजिक बांधिलकीची चर्चा सर्वत्र होत आहे. सर्वसामान्य जनतेशी असलेला थेट संपर्क, विश्वासात्मक दृष्टिकोन, सामाजिक सलोखा आणि प्रामाणिक नेतृत्व हीच डॉक्टर भारत नांदुरे यांची खरी ताकद ठरत आहे. त्यामुळे ताडकळस सर्कलमध्ये अपक्ष असूनही ते विजयी उमेदवार ठरतील असा विश्वास नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे. एकूणच ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमध्ये डॉक्टर भारत नांदुरे यांच्या उमेदवारीमुळे निवडणूक अधिक रंगतदार झाली असून जनतेच्या जोरावर विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर भरत नांदुरे काय म्हणाले, पाहूया या विशेष बातमीपत्रामध्ये.
मी ताडकळस सर्कलमधून डॉक्टर भारत नांदुरे जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये उभा टाकले, त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी महिला बचत गट संघटना maharashtra राज्याचा उपाध्यक्ष मी मुगाजी बोरुड सर, आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, स्वयंपाकी मदतनीस असतील, सर्व CRP असतील, उमेद अभियानमधल्या सर्व योजने कर्मचारी असतील, तेवढ्याचा यांना जाहीर पाठिंबा मी या ठिकाणी देणार आहे. आणि 100% ताडकळस PSC मधून निवडून आणण्यासाठी सर्व आमच्या महिला यंत्रणा आमच्या पद्धतीमध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असे उभे राहणार आहेत. सर्व या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त त्यांना मतदानाने निवडून आणावं, एवढंच या ठिकाणी मी राज्याचा उपाध्यक्ष कामरेड मुगाजी बोरुड यांना त्यांनी मी आवाहन करतो.
नमस्कार, मी डॉक्टर भारत नांदुरे. मी इथून जिल्हा परिषद सर्कलमधून एक उमेदवारी, अपक्ष उमेदवारी म्हणून असं अर्ज भरलेला आहे आणि मी निवडणूक लढवत आहे. मी माझा कोणत्याही व्यक्तीवर माझी नाराजी नाही.
तर मला पक्षाकडून तिकीट मिळालं नाही, तर मी आता अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझी कोणावरही नाराजी नाही. आता मुद्दा की मी जे काम केलं होतं आशा वर्करसाठी, अंगणवाडी वर्करसाठी किंवा बुरुड साहेबांसोबत जे काही बचत गटासाठी काम केलं, तर सरांनी मला आता आदरणीय आमचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय बुरुड सर आलेले आहेत आणि त्यांनी इथे जाहीर पाठिंबा आशा वर्कर, अंगणवाडी वर्कर, बचत गटाच्या महिला, CRP महिला अशा सर्वांचा मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी मी याबद्दल आदरणीय मुगाजी बुरुड साहेबांचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि वेगवेगळ्या ज्या संघटना येत आहेत, तर मी आपल्या सर्व मतदार बंधूंना सांगत आहे, माझ्या भगिनींना सांगत आहे, माझ्या मित्रांना सांगत आहे, गावकरी मंडळींना सांगत आहे की आपल्या प्रेमामुळं, आपण दिलेल्या साथीमुळं हे सर्व मान्यवर आता आपल्याला बाहेरच्या वेगवेगळ्या संघटनाही सपोर्ट करत आहेत, संघटनाही पाठिंबा देत आहेत. बस आपलेही सहकार्य राहावे आणि आपण सर्वांनी मला मतदान द्यावे. माझं निवडणूक चिन्ह आहे फॅन, छताचा पंखा. येणाऱ्या 5 तारखेला आपण छताचा पंखा या चिन्हाच्या बटन दाबून 8 नंबरला हे पंखा आहे, एकदम खालून शेवटचा बटन आहे, 1 2 3 4 8 नंबर आहे. कृपया आपण या चिन्हावर बटन दाबून मला निवडून द्यावं, आपला आशीर्वाद द्यावा, ही नम्र विनंती.
खासदारांना भेटल, कलेक्टरला भेटल, विविध पक्षांच्या लोकांना भेटल, हातापाया पडल आणि ताडकळस परिसरातील तरुणांसाठी मी ताडकळसमध्ये इंडस्ट्री छोटा MIDC सुरू करण्याचा संकल्प करत आहे. त्याचबरोबर D.Ed, B.Ed, polytechnic college, medical college, engineering college, BHMS, BMS college असे कॉलेज करून शैक्षणिक हब तयार करण्यासाठी मी उभा आहे. मी उभा आहे आरोग्य सेवा देण्यासाठी, मी उभा आहे गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये ते उतरले पाहिजे. त्यामुळे आम्ही डॉक्टर भारत नांदुरे युवा मंचतर्फे मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राची इथं सुरुवात करत आहोत. अशा वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी, ह्या सत्यात उतरण्यासाठी आणि ताडकळस परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी इथल्या तरुणांना प्रेरित करून त्यांना मोटिवेट करून त्यांच्याकडून एक दिव्य भव्य काम करून उभं करून घेण्यासाठी मी उभा आहे. आज माझ्यासोबत एक शेकडो 1000 पेक्षा जास्त तरुण इथे आलेले आहेत. आपण हे बघू शकता. आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीला एवढीच विनंती करतो की आपण आपल्याला मला उमेदवारी द्यावी आणि जनतेला विनंती करतो की आपण मला मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावा. आणि जनतेला हेही सांगतो की जर समजा 3 वाजेपर्यंत नाही भेटला, मी दोन्ही फॉर्म भरलेले, संपर्क होत नाही, मला BJPमध्येच राहायचं आहे, मला निवडून आलं तरी BJPतच राहायचं आहे. माझं काम सुरुवात BJPपासून झालं आहे आणि मी शेवट मरेपर्यंत BJPत राहणार आहे, हे पक्का आहे. मला जर समजा 3 वाजेपर्यंत तिकीट मिळालं नाही तर मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. कृपया मायबाप जनतेला विनंती करतो की आपण मतदान स्वरूपी आशीर्वाद द्या. भारत नांदुरे सर तुम आगे.